टाय ना, टाय ना, टाय ना, टाय ना. हे चेसिंग कंपल्सरी.
सूट घालतो, टाय घालतो, पट्टा लावतो.
मार, मस्त छक्का, मस्त रे, मस्त रे, एक नंबर. ये बघ, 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 ये, ये, इकडे इकडे, ये बघ, ये बघ, ये बघ. रोहित बघ, रोहित बघ, रोहित घे, रोहित घे, रोहित घे, रोहित घे, रोहित घे, घे, यस, घे, घे. अरे काय आहे? अरे काय आहे? बॅट बॉल का डान्स आहे. अरे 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 अरे, गुलटी उलटी.
आईचा कोथिंबीर वाटण.
गायकवाड पल, ए गायकवाड पल, ए पल गायकवाड, ए गायकवाड पल. अरे काय आहे? ए काय आहे? ए काय आहे बाबा, या काय आहे? अरे ताय आता दाखवतो. अरे काय आहे? बघू शकता फिल्डिंग कशी केली तुम्ही, डेंजर फिल्डिंग असते आपली भाई.
तुमचं वाईट.
अरे येडाय का रे तू?
तुझ्या आईची नारळाची वरवंटी.
हे गौरव शेठ पण इथं, हॉटेलचे मालक आपले.
काय आहे इकडे?
उद्या काय फेशियल आहे आज?
चालूच आहे आपला रोज सारखा.
चिकन आहे का? बघा चिकन. बाया गेल्या कामवाल्या. कांद्याच्या गोण्या कुठून आणल्या? म्हशावरून आणल्या का कांद्याच्या गोणी?
हो, मच्छा आणल्या मच्छा.
आई कसली मच्छी केले? आई चपाती करपली तुझी. <laughs> तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग असा होणार आहे, आमचे जेवढे पण मित्र आहेत, reels star मित्र आहेत, reels star सेलिब्रिटी लोक आहेत, तर त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये मॅच होणार आहे. म्हणजे आमचे जेवढे पण मित्र आहेत कल्याण डोंबिवलीचे, आमच्यामध्ये मॅच होणार आहे. तर आम्ही आता टर्फ बुक केलं आहे, 9 वाजता पोहोचायचे, आता 8 वाजला ते, आणि मी चालले डोंबिवलीला. तर आता आपले सगळे मित्र भेटणार, तुम्हाला दाखवलंच मी कोण कोण आहे, आणि जाम मजा येणार आहे. तुम्ही हसून हसून तुमचं पोट दुखणार आहे हा ब्लॉग बघून. तर मित्रांनो, म्हशाचा ब्लॉग कोणी बघितला नसेल तर लवकर बघा. म्हशाच्या ब्लॉगला तुम्ही खूप प्रेम दिले, तसंच ह्याच ब्लॉगला देत राहा आणि आपले लवकरच 50,000 सबस्क्राईब पण कंप्लीट करून टाका. तर चला मित्रांनो, पटापट निघूया. नवीन असेल तर पटापट लाईक करा, सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला मित्रांनो, आता मी निघतोय. आता काही तुम्ही बघू शकतात, आपल्याला जाने माने 30 गावचे reels star भेटलेले आहेत. फुल बॅटी बिटी घेऊन ये भाई. मी पण बॅट ना बॉल घेतले, बघू शकता तुम्ही. रेडी आहेत का? फुल का? किक मार, किक मार. नाही नाही गाईज, नाही नाही, किक मारा, किक मारा, इमानदारीत मारा का. तर गाईज यांची गाडी बंद पडली, किक मारा, ए मारा मारा, चला मार, बंद करणार. <laughs> गाईज गाडी बंद पडली reels star लोकांची. तर चला गाई पटापट जाऊया आता. आय पूर्ण किक दे, थांब रे, सोड रे. तर चला गाई जाऊ आता, आपले अजून मित्र बाकी आहेत ना भाई. मी तर पूर्ण ड्रेसिंग मधून निघलोय आज, बॅट नाही बॉल घेतले. तर चला आता अजून मित्र भेटले आपल्याला, ते पण दाखवतो तुम्हाला. तर चला गाईज बघा बघा, हा मारा किक मारा, ट्रॅफिक झाली ना, किक मारा. <laughs> ए का पाटील, ए कसं वाटतं किक मारून? तर चला गाईज, तर आता आम्ही पोहोचलोय टर्फ मध्ये.
ऐक मित्रा, मी काय बोलतोय, हा आपल्याला थोडी ऑफर देणार आहे.
बोल ना. ओके.
तुषार पाटील करून एक दादा आहे आपला दोन डोंबिवलीला, त्यांनी आपल्याला हा टर्फ दिलाय, तो थोडं कमी घेईल ऑफरमध्ये जरा. दादा सगळी या सगळी या टर्फला जुनी डोंबिवलीत रेल्वे लाईनच्या पुढे.
ओके, मी गिटार घेतले नवीन आताच गाईज, नवीन गिटार घेतले, बघू शकता तुम्ही. हा रोहित, तर गाईज तुम्हाला reels star दाखवतो मी, सगळे reels star इथं. हा बघा टर्फ बघू शकता, जा मोठा टर्फ आहे. बाबा थांब, मोबाईल पडशील. ये चौधरी,
Happy birthday bro.
आपला reels star डोंबिवलीचा. कसा काय आजचा नियोजन कसं आहे? <laughs> मिचकिया. अरे थांब ए, थांब. FB king Rohit Patil काय बोलतात? काहीतरी बोलत राहा.
निस्ता धूर राडा.
आजच्या मॅच मध्ये काय बोला ना दोन शब्द काहीतरी. ओ याची भांडणं झाली आता, चायला अटकली गेल्यात. अच्छा तुला शोधवतो, कुठे होता तू?
मी होतो मशाला, मशाला होतो मी, मशाला.
मजा आली का मशाला?
रास रास भाई, एकदम एकच नंबर.
कसा आपला मुरबाड कसा आहे? एक नंबर आहे ना?
अंडी भांडी टपा सगळा पुरता.
चायला तू का आला आमच्या मुरबाडला?
हा कोण?
हा मशाला जत्रेला येतो आमच्या.
ए तुम्ही बोलता का? तुम्ही बोलता. गाईस गाईस थांबा, मी तुम्हाला काय सांगता, यो राहतो मुरबाडला, यो प्रॉपर मुरबाडचा, याने आम्हाला बोलायला पाहिजे जत्रेला. यो स्वतः मुरगुंड्या बिरगुंड्या तिकडे खायला पापडा बिपडा सगळा खायला गेले,
नाही नाही मित्रा,
ए सूरज, मी काय बोललो?
आम्हाला नाही बोलवला.
आज्या बोलला पार्टी देणार आहे.
अरे कसला यो पार्टी देईल
बोललो मी. ए देईल देईल पार्टी देईल
नाही देणार आहे, देणार आहे, देणार आहे, देणार आहे,
याचा फालुदा अजून येतो बर्थडेचा.
देईल देईल.
नाही देणार आहे, देणार आहे, देणार आहे.
ए काय फुटबॉल पण मॅच का आज?
आयटमची शपथ घे याचे.
ए मला नाही, सिंगल आहे की नाही?
आयटमची शपथ.
सिंगल आहे.
तर काही तर आता मॅच चालू होणार आहे लवकरच, तुम्ही बघू शकतात. तर चला आता तुम्हाला भेटतो थोड्या वेळात.
माझं वाईट नाही, तुमचं वाईट.
अरे येडा आहे का रे तू?
तुझ्या आईची नारळाची वरवंटी.
<laughs> एवढी डेंजर शिवी होती. मॅच चालू आहे.
Front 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 पडला.
फ्रंट आला फ्रंट.
हा जय मग.
ए थांब, ए तुझी नाही सूरज. हा सूरज ना. ए रोहित, रोहित
हा यस यस यस.
थांब थांब थांब, ओमकार ओमकार ओमकार.
गायकवाड, ओमकार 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 गाय टीम मारा झाले.
ए आपला
नाही नाही,
घे ना अनुज, जानू जानू जानू.
थांब थांब थांब.
मांग रोहित, तूच माग. गायकवाड राहिला ना आपला यार, घेतला ना त्याला गायकवाड्या.
हा, थांब एक मिनिट.
गायकवाड्याला घे तू.
चेहरे बघून नाही आला.
गाईस बघा, ऑप्शनला प्लेअर ठेवला, ऑप्शनला प्लेअर आहे, ऑप्शनला प्लेअर आहेत. गायकवाड,
पाटील यो ना, पाटील ना, याचं नाव काय? ऋषी.
ऋषी,
हा, ऋषी.
गोपाल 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 गोपाल.
गोपाल दिला.
दिला. दिला. हा यो यो कोण आहे?
हे गायकवाडला घेतला
यो जीप चट्टे.
<laughs> जीप चाट्या, जीप चाट्या यो नाग्या, नाग्या यो नागे. <laughs> तर चला काही टीम पडून झालेली आहे
ठीक आहे, चालेल.
आपली टीम व्हायला गेली पाहिजे.
आपली टीम फुल व्हायरल टीम आहे. तर काही चला आता बघू आता कशा मॅच होतात ते आपला राडा.
चालली.
<laughs> चला काही आता मॅच चालू होणार आहे. आता टीम पाडून तर झालेली आहे आपली. बंटी तुझा खालच्या ओलीला त्या ओली ते तू
कोणते तिकडे का? गाई आई शपथ सांगतो, आक्या पण तिकडेच होता. आक्या बोलतो ते हरणार आहेत म्हणून मी रोहितच्या टीम मध्ये राहतो हो का. ज्याला इज्जत वाटला कोण करल.
मला आमची टीम बघायची आहे, फुल सुपरस्टार सगळे. <laughs> तर चला गाईज मॅच चालू झालेली आहे अशा प्रकारे reels star मध्ये. आणि पहिला यश चौधरी यांना बॉलिंग दिलेली आहे. बघा याला याच्या ह्यो याच्यासाठी देतो, याला खेळता बिलता काय येत नाही.
काय वन साइड आहे, करोडोची मागणी आहे.
काय वन साईड आहे का? काहीच 5 करोड ह्या प्लेअरला घेतले. चल रे टाक रे. पहिला बॉल सुंदर असा चेंडू आणि शेकलेला आहे. <laughs> अशा प्रकारे विकेट गेलेला आहे. 2-3 मोबाईल चोरू का? खिशात ठेवतो कोणा समोर. ये रे
हा कशाला?
ये ना कला
नाही नको, ही बॅट भारी आहे.
ए बॅटी चोर आहे तो. अरे बॅटी चोर आहे तो. सुंदर असा दुसरा बॉल आणि हे दिलेला आहे बॉल आणि शेको शेको बंटी शेको बंटी. आयला बंटी तुझ्यापेक्षा तो बॉल मोठा आहे. <laughs> अरे 5 करोडचा हा प्लेअर घेतला, 5.5 करोडाचा. बघूया आता तोंड शिकतं का आता. आणि बॉल असा वाईट
बोला बोल बोल बोल, ना बोल बोल.
नाही, बॉल आहे तो थोडा फुटबॉल आहे ते.
अरे ऑफिसर
काय बोलतो भाई, तो कमी मागातला प्लेअर आहे का तो?
गोपाळ उल्हास
तुम्हाला वाटतं असं रे तो भाई रांगडा गडी आहे तो पण. गोपाल दे ना एक छगा मार, तू इज्जत जाईल नाही तर. आणि हा तिसरा बॉल. हो घे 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 पल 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 घे घे पकड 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 शेकव शेकव आउट आहे. ए आउट झाला च्या गावात.
नाही, इथं मजाच नाही येणार गेलेला.
काय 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 भाऊ?
अरे आता का करशील, इथं रनच नव्हत.
अरे मग तू आउट झाले एवढे खुश झाले.
सगळ्या गेल्या. अरे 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 अरे
याचा काय विषय, याचा काय विषय?
यो कोणच्या रे?
<laughs> हा ते तर आहे.
तो पण आउटच होणार आहे.
अरे इथं कोण सिक्स मारील, कोणीच नाही मारा. ओमकार.
रन आउट जास्त
काय बघा आमचा 1 करोडला प्लेअर घेतलाय ना, ह्यो आउट झाले एवढं खुश झाला ते. तो काय बोलत आहे याच्यावर?
नाही नाही, आम्ही कसं डायरेक्ट हरवतो, आम्ही बाकी काही बोलतच नाही.
<laughs> जाऊ दे, काही नाही होऊ शकत. होतो आउट, होतो माणूस आउट होतो उलट.
अरे यायला म्हटलं आउट होला.
<laughs> 70 करोडचा प्लेअर, 70 करोडचा यश गायकवाड
गलाल गंमत गंमत का
गलल का? <laughs> 70 करोडचा प्लेअर आहे. बॅट फिरवतोय. घे आईच्या गावात. ए काय गोपाल
तो भेटतो उभा राहून
<laughs> उभा.
बाहेर हो. आईचा कोथिंबीर वाटण तो
नाही आम्हाला नको, आम्हाला नको, आम्हाला नको.
तुमच्यातच ठेवा, कुसलेली नासलेली तुमच्या जवळच ठेवा.
काय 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 यश? हे काय बोलतोय?
प्लेन टाका, प्लेन टाका, फेकू नका.
काय जोरात भांडणं चालू आहेत. काय आहे विषय? जोरात भांडणं चालू आहेत.
टाइम होता, घ्यायला पटापट.
नासकी बॉलर आहेत.
ए पाटील टाक.
वापस बॉलिंग या या बॉलर मुळे भांडणं चालू आहेत. हे टाक रे पटकन. हा हा मी टाकतो ना.
आख्या व्हिडिओ काही टाक.
हे टाक रे बॉलिंग पटकन. गाई फेकी बरोबर यायला बघा.
ए बेकी गो.
नो छका छका. मस्त रे गोपाल, मस्त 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 रे.
इकडे या, दाखवतो व्हिडिओ दाखवतो.
ए या व्हिडिओ दाखवतो, व्हिडिओ दाखवतो.
या व्हिडिओ दाखवतो.
<laughs> भांडणं झाली, भांडणं झाली.
ए ठीक आहे, सोड चल. एकदा सगळ्यांना फेकी आला होतं. अरे फेकतो तो सुती आहे ऍक्शन मग फेकतो ना तो. हे फेकी अलाउड चल, फेकी अलाउड.
गाई जोरात भांडणं चालू आहेत. फेकीवरून चालू आहे भांडणं. चला रे नका भांडू. दे पाल. ए गायकवाड पाल, ए गायकवाड पाल, ए पाल गायकवाड, ए गायकवाड पाल. अरे काय आहे? <laughs> ए काय आहे? काय आहे बाबा? या काय आहे? <laughs> अरे ताय आता दाखवतो. अरे काय आहे? <laughs> काय भांडण झाली आहेत? मी दाखवतो, दाखवतो मी. जरा भांडणं होते ना. गाई यश आउट आहे का नाही माहित नाही.
दाखव इथे बॉल दाखव, दाखव. बॉल आहे, बॉल आहे.
बोला रे, बोलता मधून बॉल गेले बघू आता.
तुझी गोटी जाते की दाखव.
हे काय काय याला मारा, याला मारा, याला मारा.
ए खालचं बॉल गेली, खालचं बॉल गेली, दाखव. ए, चल.
काय भांडणं झाले जोरात आपल्या. हे काय काय काय
इथे आईची शपथ, पप्पाची शपथ, आईची शपथ, पप्पाची शपथ, आउट आउट.
आईची चिडत रे, चिडतात रे, चिड केला.
त्याला आवाज आली, आवाज.
नासकी नासकी कांदी आहेत. अरे काय चालू आहे? हे चला ना पटापट. हे म्हणत्या तिच्यापर्यंत जा. तो काय संबंध बॅट बॉलशी? मस्त मस्त पल. अरे काय आहे? धाव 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 धाव, वापिस धाव, वापिस धाव, वापिस धाव. अरे मस्त मस्त. त्याला साधा बॉल पकडता येत नाही.
ए मान वाटते का? एक मार समोर. धाव धाव धाव.
पकड पकड झाली, पळ पळ यश पळ, आला आला, ए उकला चायला, साधा नेम लागला चायला. सोन्या जीव दे जीव, एवढा नेम लागला. अरे मग जवळ आला असता, लावला असता ना.
आम्हाला मुद्दाम नव्हता आउट करायचा यशला.
हा काय म्हणा, चल तिच्या म्हणा, कपडा विकजा तू, कपडा विकजा.
बात करले अँगरला वालेच घेतले ना तुला.
नासकी कांदी. तर चला काही आता आमची बॅटिंग झालेली आहे, तर आता आमची फिल्डिंग आहे ना, बॅटिंग करायला भेटलीच नाही कारण ब्लॉग बनवतो त्याच्या मुलांना कोणी आउट पण नाही झाला. तर चला आता रामची मस्त फिल्डिंग. जा तिकडे, जायचा हवाले उडून जायचा तू तिकडं. तर चला काय आता मस्त फिल्डिंग करू आपण.
नाही नाही, not out, not out, not out. कसं वाटते आग्या? हा, गारगार वाटते.
यशफल
काय रे बोललो, कंची भाषा ही?
अँड्रू पुंडरा.
ए, काय
हा काय बोलतो, फिल्डिंग कशी आपली?
12 बॉलर.
काही बघू शकता फिल्डिंग कशी केली तुम्ही, डेंजर फिल्डिंग असते आपली भाई.
Nice nice, turf also nice, turf also nice.
नाही फिल्डिंग ना हो कासव.
कासव नाही, वटवागुल,
काय रे, काय रे, काय रे, काय रे, काय?
काला वटवागुल.
लांबून मार ना, लांबून मार ना.
सॉरी भाऊ, सॉरी आउट केला म्हणून. मला माहिती लांबून बॉल लागणार नाही म्हणून जवळ गेलो.
हे टी शर्ट भारी आहे रे, कोणाची?
सॉरी, लक्ष लक्ष दे, फोकस करू दे.
या आता बॉल गवस नाही. नाही टाकेल बा तो बॉल. हो हो, what a die आक्या, नाईस बिल्डिंग यार.
काही एक बॉलात एक रन पाहिजे.
चला चला चला, एक बॉल एक, एक बॉल एक.
एक बॉलामध्ये एक रन पाहिजे होता, जिंकला.
टाय ना, टाय ना, टाय ना, टाय ना.
काही नाही, काही नाही, काही नाही, काही नाही.
हे चेसिंग कंपल्सरी.
सूट घालतो, टाय घालतो, पट्टा लावतो.
तर काही एक बॉलामध्ये एक रन पाहिजे होता ना, आम्ही विजय झालोय. एक नंबर मजा आलेली आहे आईच्या गावात.
बघा प्लेअर थकले अख्खे. हा.
एक और.
भाऊ, काय बोलायचं जिंकल्याबद्दल?
येस, आम्ही असं दाखवतो गोरगरिबांना. पहिले आम्ही दाखवतो की तुम्ही जिकाल, नंतर आम्ही खोलून मारतो.
यश, कसं वाटतं जिंकल्याबद्दल?
मेन बॅट्समन असं करतोय भाई, वाटलं नव्हता.
मग डेंजर ना. तर काय बघा, आमचे प्लेअर कसे बसले आता, विजय झालेले. हे हरके नाही खालच्या ओलीला नाही जाऊ नको.
ए ए थांब ना, मोबाईल ठेवू दे ना.
नको नको, तिकडे जा तू. हा हा, गाई मला माहितीये, त्या टीम मध्ये गेलो ना तर हरल, साहेब इज्जत काढते, म्हणून मी ह्या टीम मध्ये आलोय.
त्याला माहिती आहे आमच्या टीम मध्ये
लय शहाणा मी पण,
तो काय शहाणा आहे.
तीन तीन बॉल दोन.
कारण मागच्या वेळी तर
ए, पण विश्वास नव्हता त्याच्या वाटत.
गाईस तर मी आऊट झालोय. काय नाही, ते मागच्या मध्ये हरले ना, त्याच्यामुळे आम्ही त्यांना ही मॅच देऊन टाकतोय. तो रडती रातचे झोपणे लागणार त्यांना त्याच्यामुळं.
चौधरीचा तोंड बघून
हा, तोंड कसा होता येत चौधरीचा?
वाईट वाटत.
वाईट वाटतं ना, म्हणून बोललो.
जिंकू दे, एक मॅच जिंकू दे.
रडायला आले का गाईस ते लोक? रडायला आला ते, म्हणून आम्ही हे देऊन टाकतोय ना. आऊट होतोय मुद्दा आम्ही सगळे.
ए गोपाल, लावला. ए, लागलाय.
ए नेट लागले, चौकाय चौकाय, ए चौकाय चौकाय, ए लागले लागले, ए लागले,
आउट झाले तरी पण धावतोय, आउट झाले तरी धावतोय.
ए लागले. तो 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 तो
चिडक्या यो चिडक्या.
एक पण मॅच चिडल्याशिवाय जिंकणार नाही, एवढी गॅरंटी आहे ओरमला.
हो ना, चिडल्याशिवाय बरोबर. 3 वेळा आउट झाला. याला बोला जाऊ दे, जाऊ दे, याला बॉल खावा, बॉल खावा.
ए ए काय बोलतो? ए काय बोलतो तो?
यो बघ, बघ.
तो काय बोलतो बघ.
एक पण मॅच जिंकले ना, न चिडता जिंकले ना, यांना मानला,
हा ए
मानला. हा बाई तुझे मान लिया, मान लिया, मान लिया.
यांना मानला, यांना आणि याला पण, याला पण मानला, याला पण. चिडल्याशिवाय जिंकून दाखवा फक्त.
ए दाखव रे. ए
ते बायले भेंडी घरात गेला घरात.
काय बोलतोय तो? काय बोलतोय?
गरिबांची बोलायचं बंद केलं तुम्ही.
येस, काय आहे तो? चौधरी बोलतो, चिडला बोलतो. हा
अरे शपथ, नेट हल्ला अक्का.
अरे नेट हल्ला म्हणजे तो नेट गेला, हल्ला तर हे बघ, ह्यो आला तर तो हलतो असा आहे.
ह्या साईडचा
हो, आता नेट संपले माझा आज. तर गाईस ते चिडला, ते तुम्ही बघू शकता, फुल रडलात ते लोक.
ए जरा सोन्या का यो, सोन्या का यो, यो बोलो यो.
ए, चिडायला मजा येते.
ए रे त्याला चार धक्का मार बोलले.
सोन्या सोन्या.
ए, जरा चिडवायला मजा येते.
हा मग चिडवायला मजा येते, बरोबर आहे.
नाही नाही नाही, कोणा पण आले या आवड.
<laughs> ए, आईच्या गावा, आईच्या गावात, आईच्या गावात <laughs> कंचा डान्स आहे? डान्स कंचा आहे?
कोणतरी बोलला का उगाच नाही थांबलो.
आउट झाला, आउट झाला, कॅच आउट झाला, कॅच आउट.
आउट आला थांबलेला, हसू गेला तोंडावरचा.
नाही नाही, चौका मारायला थांबलेलो, चौका मारायला थांबलेलो.
<laughs>
लय मजा येते रे.
गाई फुल भांडण झाली आमची, चिडाचिडी असते नुसती खेळताना.
रडून हांडा भरू नका, भरू नका. आणि चौधरी यांचा तोंड पावलेला आहे, त्याला मशाचे गाठे द्या, मशाचे लाल गाठे द्या. शाबास शाबास शाबास.
नो, सोडली सोडली सोडली. ए जा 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 जा, चौका. ए घे घे घे, अरे घे. क्या सोडले, क्या सोडले? No ball, no ball, no ball. <laughs> गाय जामदार पिसलवले पिसलवले आम्ही साफ. च्या डेंजरच रे सगळे.
ऐका.
बॉलिंग असे एक्स्ट्रा रन देत राहा. मार मस्त छक्का, मस्त रे, मस्त रे, एक नंबर. येव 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 येव, ये ये इकडे इकडे, येव येव येव, रोहित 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 घे, रोहित घे, रोहित घे, रोहित घे, रोहित घे, घे, यस घे घे. अरे काय आहे? अरे काय आहे? बॅट बॉल का डान्स आहे. अरे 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 गुलटी उलटी.
डोक्याचे डोंगर पडलेले आहे आणि चेहरा बघा, होट मुशीपर्यंत गेलेले आहे, होट मुशीपर्यंत गेलेले आहेत.
कोसळलेले.
मार गोबे, मार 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 मार, ए, सॉरी, सॉरी. ए, घे, घे, बॉल घे, बॉल घे.
मार आता.
मार मार, सोडली सोडली, क्या सोडली, क्या झोपला झोपला ज्या आईला क्या सोडली.
ते चांगले सोन्या बॅटिंगला आलंय आणि गायकवाड बॉलिंगला. हा हा शॉट यार. <laughs> आक्या या. <laughs> सुधले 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 सुधले.
ज्या आईला रे, हातात तरी मारा.
हा हा जिंकलो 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 जिंकलो.
काय बोलतोय? चला काही आता आमची बॅट बॉल खेळून झालेला आहे.
झालेला आहे आणि हारून पण झालेला आहे, हारून पण झालेला आहे.
ए सर रे, रडतो ये, थांब रे, हे बघ रडला गाईज, रडला गाईज, रडला.
गाईज हारला.
तर चला गाईज आता हे बघा, हे बघा, हे बघा,
काय नाही, काय नाही, माझा ब्लॉग बघा, माझा ब्लॉग, माझा ब्लॉग बघा, तुम्हाला समजेल कोण जिंकला कोण हारला.
हे बघा गाई अंगाशी मस्ती करतोय.
चला दाखवतो.
तर गाईज गाईज चला आता आम्ही निघतोय घरी जायला. आईचा फोन येतोय बार बार. तर गाईज चला, भूक लागली पक्की. तर आता आम्ही निघू घरी. तर चला गाईज, सगळे घरी चाललो आता. तर चला गाड्या काढल्यात ना आपली गिटार. चला तर चला गाईज, मी आता आलो आमच्या हॉटेलवरती. आता मस्त आईने माझ्यासाठी मच्छी बनवली, बघू शकता तुम्ही. आणि गौरव शेठ पण इथं हॉटेलचे मालक आपले.
काय आहे इकडे?
उद्या काय फेशियल आहे आज?
चालूच आहे आपला रोज सारखा.
चिकन आहे का? बघा चिकन. बाया गेल्या कामवाल्या. कांद्याच्या गोण्या कुठून आणल्या? मशावरून आणल्या का कांद्याच्या गोणी?
हो, मच्छा आणल्या मच्छा.
आई कसली मच्छी केले? आई चपाती करपली तुझी. <laughs> तर चला काय आता जेवण घेऊ आणि घरी जाऊ मग डायरेक्ट.
हा.
तर चला काय जस्ट आता घरी आलो मी आणि हॉटेलचं जेवण घेतला.
तर आता बघा इथं आहे तारली मच्छी, पापड आणि भाकरी. आता याच्यात तार तर दिसत नाही मला, काय माहीत. गौरव तर तारली आहे. आणि काही एवढा घसा बसला वरडून वरडून, तुम्ही बघितलं असेल, जाम मजा केली असेल. त्यामुळे अख्खा घसा बसले बाबा. आता गरम पाणी घेतो आणि पितो जरा. चला काही जेवण करून घेतो, मग तुम्हाला भेटतो मी. तर चला काही आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सगळे लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. असेच भारी भारी ब्लॉग तुमच्यासाठी मी आणत राहील. तर चला गाईज, बाय बाय.